नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल सध्या तुमच्या आमच्या आपल्या सर्वांच्या मनात निर्माण झालाय, ज्या सवालाच्या अनुसार आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जसा हा सवाल तुमच्या मनात सध्या उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात सध्या उपस्थित झालाय. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्याच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता अचूक आणि सविस्तर उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. आणि आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून इथं नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न. मग यक्ष प्रश्न कोणता? तर यक्ष प्रश्न एवढाच की फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर की फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आहे ती कांद्याची दर पातळी ही सध्याच्या कंडिशनला बाराशे रुपये प्रति क्विंटलपासून पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आपण सर्वांनी बघितलं की मागच्या जवळपास तीन ते चार आठवड्यात सातत्यानं कांद्याचा बाजारभाव हा दबावात दिसत आहे.
इथून पुढचा जर विचार केला तर एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की आपल्याकडे जी कांदा लागवड ही ऑक्टोबर महिन्याच्या आसपास झाली होती त्यावेळेस अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे लागवडीमध्ये कमतरता दिसली. दुसरीकडे त्यानंतर प्रतिकूल वातावरणामुळे त्याच्या वाढीवरती सुद्धा परिणाम झाला आणि याचेच परिणाम फेब्रुवारी महिन्यात आपल्याला उमटताना दिसणार आहेत. यामुळेच फेब्रुवारी महिन्यात आपल्या सर्वांना कांद्याची आवक ही घटताना दिसणार आहे. याच्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होण्याची प्रचंड शक्यता आहे आणि या शक्यतेमुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव हा फेब्रुवारी महिन्यात दोनशे ते तीनशे रुपयांनी सुधारू शकतो. या सुधारणेमध्ये कांद्याची दर पातळी ही आपल्या सर्वांना चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचताना दिसू शकते. मग काही जण विचारतात की या तेजीत कांदा दोन हजाराला गवसणी घालणार का? तर लक्षात घ्या, ते सांगणं सध्याच्या कंडिशनला कठीण आहे. पण एवढं मात्र खरं की फेब्रुवारी महिन्यात कांदा भाव हा वाढणार. तो दोन तीनशे रुपयांनी वाढून चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिरावणार आहे आणि त्यानंतर पुन्हा मार्च महिन्यात कांदा बाजारभाव घसरण्याची शक्यता असल्यामुळे आपण सर्वांनी या तेजीत कांदा विक्री करण्याचा निर्णय घेण्याची शक्यता आहे. जर जुना कांदा असेल तर सगळाच विकून टाका. जो नवीन कांदा आहे जो की पंधरा एप्रिलच्या नंतर तुम्ही विकू शकणार असाल तर थांबा, किंवा तोपर्यंत टिकणार नसेल तर विक्री करून टाका, कारण पंधरा एप्रिल नंतरच कांदा दर हे चांगल्या पद्धतीने वाढू शकतात. त्यामुळे या तेजीत कांदा विक्री करणं आपल्यासाठी फायद्याचा निर्णय होऊ शकतो. यानुसार विचार करून निर्णय घ्यावा हीच आपल्याला विनंती. पण एवढं खरं की फेब्रुवारी महिन्यात कांदा भाव हा शंभर टक्के वाढणार आहे. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.